मकर संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत किंवा करिदिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी कोणतेही शुभ काम करणे निषिद्ध मानले आहे. या दिवशी देवीने किंकरासूर नावाच्या राक्षसाचे वध केले होते. देवी आईची पूजा अर्चना करून देवीला नैवेद्य दाखवतात. या दिवशी काही ठिकाणी प्रवास करत नाही. दक्षिण भारतात मकर संक्रांतीचा दुसरा दिवस मट्टू पोंगल म्हणून साजरा केला जातो. या दिवशी गाई, बैलांना स्नान घालून त्यांची पूजा करून गोडधोडाचा जेवण देतात आणि संध्याकाळी गावात मिरवणूक काढतात. या दिवशी देखील एक हळदी कुंकू करतात. संक्रांतीचा सण रथसप्तमी पर्यंत साजरा केला जातो. एक हळदी कुंकूचा समारंभ रथसप्तमी पर्यंत करतात. करिदिनला काय करावे काय करू नये. चांगल्या कामाची सुरुवात करू नये. लांबचा प्रवास टाळावा. देवीचा पूजा करून गोडाधोडाचा किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरात वादविवाद टाळा. मन शांत ठेवा. शांत चित्त ठेवून सर्वांशी आदराने वागावे. कुलदैवताचे व देवाचे पूजा तसेच नामस्मरण करावे. नामजप करावा. तामसिक पदार्थ टाळावे. कांदा, लसूण, मांस आणि मद्य यांसारखे तामसिक पदार्थ खाणे टाळावे. सात्विक पदार्थ, सात्विक अन्नाचे सेवन करावे. कोणताही अपमान करू नका. तुम्ही कधीही ज्येष्ठांचा आणि गरिबांचा अपमान करू नका. नकारात्मक बोलू नका. तुम्ही कोणाशाही वाईट किंवा नकारात्मक बोलू नका. सुकामेघ. तुम्ही तांदूळ, डाळी, गूळ, द्राक्षे, सुकामेघ आणि दुधापासून गोड भात तयार करावा. रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये. यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. या दिवशी केवळ सात्विक आहार घ्यावा. चुकूनही कोणत्या गरजू, वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नये. यामुळे शनिदेव तुमच्यावर क्रोधित होतील. या दिवशी घरामध्ये कलह करू नये. कोणाशीही रागाने बोलू नये तसेच कोणालाही शिवीगाळ करू नये. या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी. त्याचा अपमान करू नये.